नव्याने मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान मी ऐकलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की कामगारांना पूर्ण पगार द्यायचा आणि त्यांच्या बँकेत टाकलेले पैसे नंतर पुन्हा काढून घ्यायचे असे प्रकार चालू आहेत. त्यांना त्यांनी इशारा दिला होता कारवाईचा, पण हे प्रकार थांबलेले नाही. वर्तमानामध्ये आपण सगळ्यात जास्त बोलतोय ते इतिहासावरती. आपण वर्तमानावरती कमी बोलतोय. वर्तमानातले खूप सारे विषय आहेत ते दुर्लक्षित झालेले आहेत आणि आपला सगळा जीव जो आहे तो इतिहासामध्ये रमलेला आहे. आज सकाळी पुन्हा एकदा इतिहासाच्या बखरी किंवा फार अभ्यासू पुस्तकं नजरेखालून घालण्यापेक्षा एक संक्षिप्त पुन्हा एकदा शिवाजी महाराजांच्या इतिहासाची उजळणी व्हावी, काही ठळक मुद्दे जवळ यावे म्हणून शिवाजी कोण होता, गोविंद पानसरे यांचं हे पुस्तक आहे. खरं म्हणजे त्यांनी ते पुस्तक म्हणून लिहिलेलं नव्हतं, तर शिवाजी महाराजांवरती पानसरे जी भाषणं करायची त्या भाषणांचं हे पुस्तक आहे. आणि ते नुसतं भाषण नाही आहे, तर त्याच्यात त्या त्यांनी ज्याच्या ज्याच्या ज्या ज्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे तर त्याला ज्याचे संदर्भ आहेत, ज्या ज्या ऐतिहासिक पुस्तकांचे, अभ्यासू पुस्तकांचे, ते सगळे संदर्भ त्यांनी त्या पुस्तकाच्या शेवटी सुद्धा दिलेले आहेत. आता यामध्ये एक उल्लेख आलेला आहे की चोवीस ऑगस्ट सोळाशे सत्याहत्तर या तारखेला त्यांनी डच व्यापाऱ्यांबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंजी प्रांतामध्ये त्यांना व्यापार करायचा होता, तर त्यांच्या व्यापाराला परवानगी दिली, कारण शिवाजी महाराजांचं जे धोरण आहे ते व्यापार उद्यमांचं धोरण होतं, व्यापार वाढले पाहिजेत, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु व्यापाराला उत्तेजन देत असताना सुद्धा आणि डच व्यापाऱ्यांना ती परवानगी देत असताना त्यांनी ज्या ज्या अटी शर्ती टाकल्या त्यासाठी जो कौलनामा केला त्या कौलनाम्यामध्ये एक महत्त्वाची जी त्यांनी अट जी केलेली आहे की पूर्वी या ठिकाणी स्त्री पुरुषांचा गुलाम म्हणून वापर करायला परवानगी होती, अटकाव नव्हता, त्यांची खरेदी विक्री केली जात होती, तशी आता तुम्हाला ती करता येणार नाही. आणि ह्या अटीचा अटीचं अगदी कटाक्षाने पालन झालं पाहिजे असं विशेष करून त्या कौलनाम्यामध्ये नमूद सुद्धा करण्यात आलेलं आहे असं मी त्याच्यामध्ये वाचलं. आता सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद अशा पद्धतीने काम करणारे, त्यांचं वारंवार नाव घेणारे राजकीय पक्ष आहेत. आता ज्यांचं सरकार बनलेलं आहे ते सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत असतात. आता ह्या दरम्यान त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी, छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध, हां त्यांची अवमानना, त्यांची टिंगलटवाळी, तर ही जर झाली तर ती कोणी केल्यानंतर आपण संतापायचं आणि कोणी केल्यानंतर नाही संतापायचं हे सत्तेत बसलेल्या लोकांचं आधीच ठरलेलं आहे. आणि त्यामुळे कधी सर समजा सावरकरांच्या लिखाणामध्ये जर छत्रपती शिवराय ज्या गुणांसाठी ओळखले जातात तर त्यांचा उल्लेख जर सावरकरांनी विकृती म्हणून जर केला, म्हणजे हे तुम्हाला सद्गुण वाटत असतील पण मला विकृती वाटतात असं तिथे सावरकरांचा उल्लेख येतो. एखादी लढाई जिंकल्यानंतर जे मुस्लिम समाजातल्या ज्या स्त्रिया आहेत मग ती लढाई जिंकल्यानंतर त्या स्त्रियांवरती अत्याचार का नाही केले छत्रपती शिवाजी महाराजांनी असा प्रश्न सावरकरांना पडतो. पुन्हा तुम्हाला गोळवळकरांच्या लिखाणामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल ते कसे रंगेल व्यसनी होते हे वाचायला मिळतं, सावरकरांच्या लिखाणामध्ये वाचायला मिळतं. प्रशांत कोराटकरच्या आत्ता जो त्यांचा फोन कॉल प्रसारित झाला तर त्या फोन कॉलमध्ये कोरटकरनी जे काही मुक्ताफळं उधळलेली आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवरायांची बदनामी झालेली आहे. राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवराय हे पराक्रमाने नाही तर लाच देऊन कसे दिल्लीवरून त्यांनी स्वतःची मुक्तता करून घेतली, तर हे फार पद्धतशीरपणे सगळं सुरू आहे. इथे एक विशिष्ट वर्ग आहे, त्याला ह्याचा कधीच राग येत नाही, कारण फक्त राजकारण करणं आणि कटकारस्थानं करणं ही ज्यांची सनातन संस्कृती आहे ते अशा गोष्टींवरती काही चिडत वगैरे नसतात, ते शांत सगळं बघत असतात. किंबहुना ह्या सगळ्या बदनामीमागे ह्याच लोकांचा हात असतो. परंतु जेव्हा अधिवेशनामध्ये सरकार अडचणीमध्ये येणार असतं तेव्हा अजबू अबू आझमी सारख्या माणसाला पुढे करायचं. आर एस एसने असे सुद्धा मुसलमान पाळलेले आहेत की जे भडक वक्तव्य करून आर एस एस आणि बी जे पीच्या राजकारणाला पूरक मदत होईल अशा प्रकारची ती वक्तव्य करत असतात, वर्तन करत असतात. जे आजच्या काळामध्ये जे हिंदूंना आम्ही धडा शिकू, नरेंद्र मोदी किती दिवस पंतप्रधान असणार आहेत आणि नंतर आमचंच राज्य, असे जे व्हिडिओ येतात यातले बहुतांशी मुसलमान हे आर एस एस बी जे पीने पाळलेले मुसलमान आहेत. आर एस एसकडे स्वतःकडे राष्ट्रीय मुस्लिम मंच नावाची संघटना आहे, त्यांचा ते वापर करत असतात. त्यांच्याकडे पुरुष आहेत, महिला आहेत, हे सगळ्या तलाक वगैरेचं वातावरण करण्यासाठी या आपल्या पाळलेल्या स्त्री पुरुष मुसलमानांचा आर एस एस आणि बी जे पी हे वापर करत असतात. हे आता उघड गुपित आहे. मुद्दा माझा आजचा व्हिडिओचा तो नाही आहे. मुद्दा हा होता की छत्रपती शिवरायांचं आपण नाव तर घेतो आणि त्यांच्या त्यांचा हा कारभार आहे, त्यांच्या विचाराने चालणारं सरकार आहे, पण ते तसं काही दिसत नाही. माझा नेहमीचा मुद्दा आहे जो मी सतत घेत आलेलो आहे, गेली दोन वर्षामध्ये मी सातत्याने याच्यावरती बोलत आलेलो आहे, महाराष्ट्रातल्या कंत्राटी कामगारांचा मुद्दा. हा कंत्राटी कामगारांचा जो मुद्दा आहे तो फक्त जे कार्यरत कंत्राटी कामगार आहेत हा त्यांचा मुद्दा नसून राज्यातली जी सगळी बेरोजगार युवा मंडळी आहेत हा त्यांचा विषय आहे की त्यांचं शिक्षण झाल्यानंतर त्यांचे आईवडील त्यांना मेहनतीने शिकवल्यानंतर ह्या युवा पिढीला नेमकी कुठल्या प्रकारची नोकरी उपलब्ध आहे आणि नोकरी जर उपलब्ध असेल तर त्या कामाचा योग्य मोबदला हा त्यांना मिळणार आहे का, हा खरा म्हणजे मोठा एक प्रश्न आहे. त्याच्यावरती सरकार काय कुठले राजकीय पक्षसुद्धा बोलायला तयार नाही आहे. तिथे एक मोठा मुद्दा आहे की सरकारमधली बसलेली मंडळी असं म्हणतात की आम्ही किमान वेतन कायद्याचं पालन करू. तर मुळामध्ये ह्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसपासून या सगळ्या लोकांनी आणि राजकीय पक्षांच्या लोकांनी सुद्धा हे लक्षात घेण्याची गरज आहे की किमान वेतन हा कामाचा योग्य मोबदला नाही. किमान वेतन ही मेहरबानी आहे. कामाचा योग्य मोबदला जर देण्याची तुमची क्षमता नसेल किंवा त्या देण्याच्या तुमच्या परिस्थितीत तुम्ही नसाल किंवा तुमची इच्छा नाही आहे की आम्हाला नाही द्यायचा योग्य मोबदला, आम्हाला अन्यायच करायचा आहे, यांचं आम्हाला शोषणच करायचं आहे, तरी सुद्धा तुम्ही कायद्याने तुम्हाला ती तितकीशी मोकळीक तात्पुरती दिलेली आहे, परंतु वेतन देताना मात्र तुम्हाला अमुक अमुक एक जी न्यूनतम पातळी ठरवण्यात आलेली याच्या खाली देता येत नाही, याच्यापेक्षा कमी देत नाही. किमान वेतन काय आहे तर हे किमान आहे, याच्या खाली तुम्हाला जाता येत नाही असा त्याचा अर्थ होतो, परंतु किमान वेतन हा योग्य मोबदला नाही. जे काही राजकीय पक्ष आणि राज्य सरकार या सगळ्यावरती बोलत असतात ते किमान वेतनावरती बोलतात, खरं म्हणजे त्यांनी कामाच्या योग्य मोबदल्यावर बोललं पाहिजे. राज्य सरकारचा स्वतःचा उद्योग ऊर्जा कामगार विभागाचा दोन हजार चौदाचा शासन निर्णय आहे, परिपत्रक आहे, त्यामध्ये राज्य सरकार, महाराष्ट्रातलं सरकारच स्वतः असं म्हणतं की कायम कर्मचाऱ्याला एखाद्या कामाचा जितका मोबदला मिळत असेल, पगार मिळत असेल, तर तेच काम करण्यासाठी कंत्राटी कामगाराला त्याच्यापेक्षा कमी वेतन मिळणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, याबाबत दक्ष राहिलं पाहिजे, असं शासनाचा जी आर आहे. कायदे आहे, संविधानाचं तत्व आहे समान वेतन समान समान काम समान वेतनाचं. वेगवेगळे कायदे आहेत, कंत्राटी कामगार कायदा आहे, किमान वेतन कायदा आहे, राज्य सरकारचे परिपत्रक आदेश आहेत, परंतु याचं कुठलंही पालन या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये होत नाही. राजकीय मंडळी आणि सरकारमध्ये बसलेले मंत्री संत्री जे काय बोलत असतात त्या तोंडाच्या वाफा आहेत, लोकांना मूर्ख बनवण्याचे केवळ उद्योग आहेत. आणि मग सरकारला हे कळून चुकलेलं आहे की लोकांना रोजगार जरी नाही दिला किंवा त्यांना रोजगार दिल्यानंतर कशी तरी त्यांच्या तोंडाला पानं पुसली, एक भिकाऱ्यासारखं त्यांना वेतन जरी दिलं तरी लाडकी योजना वगैरे आल्यानंतर लोक खुश होतात, दीड दोन हजार रुपये त्यांच्या खात्यात टाकल्यानंतर लोक आपल्याला मतं देतात. हे आता राजकीय पक्षांना, सरकारला कळून चुकलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आजची सुद्धा जी परिस्थिती आहे, एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला नगर परिषद प्रशासन संचालनालयाचे जे आयुक्त आणि संचालक आहेत त्यांनी एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला एक परिपत्रक जारी करून या कायद्याने बघा लोक चळवळीचा पाठपुरावा होता, त्या अनुषंगाने ते परिपत्रक जारी झालेलं आहे आणि त्यात त्यांनी उल्लेख केलेला आहे की कंत्राटी कामगार पद्धतीमध्ये कुठल्याही प्रकारची जर अनियमितता जर असेल तर त्या नगर परिषदेचा मुख्याधिकारी जो आहे तो ह्याला जबाबदार असेल आणि त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल. आता ह्याला जवळजवळ दीड वर्ष होऊन गेलेलं आहे. कुठल्याही राज्यातल्या तो तपासणी अहवाल बाहेर आलेला नाही, कुठल्या नगर परिषदांमध्ये अनियमितता आहेत का हे कुठे समोर आलेलं नाहीये. उलट ह्या वर्षी पुन्हा एक वर्षानंतर एखाद्या परिपत्रकाचं वर्ष श्राद्ध करावं तसं ह्यांनी पुन्हा नवीन परिपत्रक जारी केलं आणि वेळ काढूपणा केला. मग निवडणुकांच्या काळामध्ये टाइमपास केला, परंतु कुठलाही तपासणी अहवाल बाहेर आलेला नाही. राज्यातल्या जवळजवळ चारशे नगर परिषदांमध्ये कुठल्याही मुख्याधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई झालेली नाही, परंतु कामगारांचं शोषण मात्र तसंच सुरू आहे. योग्य मोबदला तर दूर जाऊ राहू द्या, परंतु किमान वेतन कामगार आयुक्त जो विशेष भत्ता सहा सहा महिन्यांनी घोषित करत असतात ते मूळ वेतनामध्ये ते मिळवल्यानंतर जे किमान वेतन येतं आणि त्या किमान वेतनाच्या अनुषंगाने जे घर भाडं, पी एफ आणि ई एस I C हे सगळे भत्ते वगैरे त्याचं योगदान देऊन कापून जे काही बँकेमध्ये जो पगार कामगारांच्या खात्यामध्ये यायला पाहिजे तो अजूनही येत नाहीये. उघडपणे शोषण सुरू आहे. नव्याने मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान मी ऐकलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की कामगारांना पूर्ण पगार द्यायचा आणि त्यांच्या बँकेत टाकलेले पैसे नंतर पुन्हा काढून घ्यायचे असे प्रकार चालू आहेत. त्यांना त्यांनी इशारा दिला होता कारवाईचा, पण हे प्रकार थांबलेले नाहीत. आज सुद्धा महाराष्ट्रातल्या नगर परिषदांमध्ये म्हणजे आपण जर अकुशल कामगार जे सगळ्यात कमी वेतन आहे ते जर पकडलं तर त्यांच्या बँक खात्यामध्ये जवळजवळ एक अठरा हजार अठरा ते एकोणीस हजार त्यांच्या बँक खात्यामध्ये यायला पाहिजे, परंतु सहा हजार सात हजार अशा पगारावरती आज सुद्धा कामगार काम करतायत. मी सुरुवातीला शिवाजी महाराजांचा उल्लेख यासाठी केला आणि डच व्यापाऱ्यांबरोबर कौलनाम्याचा उल्लेख यासाठी केला होता की हे जे सगळे मनुष्यबळ पुरवठा कंत्राटी कंत्राटा अंतर्गत जे काम करणारे लोक आहेत त्यांची अवस्था एक प्रकारच्या वेठबिगारासारखी झालेली आहे. हे जणू काही कमी पगारावरती ह्या कंत्राटदारांनी विकत घेतलेले लोक आहेत आणि त्या पद्धतीने त्यांना राबवलं जातं. आणि आजच्या संविधानिक भारतामध्ये सुद्धा आपल्या हक्कांवरती ते कामगार जर बोलली किंवा त्यांनी त्याच्या विरुद्ध जर आंदोलन केलं, आवाज उठवला तर त्यांना नोकरीतून काढून टाकण्याची धमकी दिली जाते. महाराष्ट्रातले अनेक कामगार माझ्या संपर्कामध्ये आहेत. अनेक नगर परिषदांबरोबर आमचा कायद्याने वागा लोक चळवळीचा पत्रव्यवहार सुरू आहे. या कामगारांशी जेव्हा बोलणं होतं फोनवरती तेव्हा अक्षरशः त्यांना हुंदका फुटतो, ते रडतात की त्यांच्यावरती असलेलं कर्ज, त्याचे हप्ते आणि मग कसं आपल्याला आपण आवाज उठवला तर काढून टाकलं जाईल याची भीती, हे सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे सरकार नावाचं जे अस्तित्व असतं ते इथे कुठेही आपल्याला दिसत नाहीये. आणि त्यामुळे की चारशे वर्षांपूर्वी जवळजवळ त्यावेळेला सोळाशे सत्याहत्तरमध्ये इतक्या त्यावेळच्या काळामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखी व्यक्ती त्या काळात माणसांचा अपव्यापार होऊ नये, त्यांचा गुलाम म्हणून वापर वापर होऊ नये अशी काळजी घेतात राज्यकर्ता म्हणून. आणि आत्ताचे जे राज्यकर्ते आहेत त्यांना आपल्या राज्यामध्ये आपल्या युवा पिढीचं अशा पद्धतीने वेठबिगार म्हणून त्यांचं शोषण होतं, त्यांना छळलं जातं, याची जरासुद्धा लाज, शरम, खंत, खेद काही वाटत नाही.
अशा लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचं नाव घेण्याचा अधिकार, नैतिक अधिकार आहे का? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या गल्लीबोळातून, शहरा शहरामधून या सरकारला आणि त्यांच्या मंत्र्यांना विचारण्याची गरज आहे.